नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी ज्वारीच्या पिठापासून का नाही नाश्ता असणार आहे, एकदम पौष्टिक नाश्ता असणार आहे. ज्या लोकांना का नाही ज्वारीच्या कण्या वगैरे आवडत नाहीत का नाही त्यांच्यासाठी ह्यो एक पर्यायी नाश्ता असणार आहे बघा. त्यामुळं का नाही कसं शरीराला बी एकदम चांगलं लाभलं पाहिजे आणि खाताना बी का नाही मंडळी लई टेस्टी वाटलं पाहिजे, म्हणूनच ह्यो ज्वारीपासून हा नाश्ता असणार आहे. त्यामुळे येळ करून चालणार नाही, कारण नाश्ता म्हणले की कसं वाट बघत बसायची गरज पडली नाही पाहिजे. नाश्ता म्हटलं की तिकडं आलं पाहिजे ताटात, असं मंडळी का नाही हे एकदम झटपटीत असं आहे बघा. पण मंडळी रेसिपी तर तुम्ही बघणारच आहे, पण महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे प्रश्न मंजुषा. नेमकं प्रश्न शेवटी असणार, मध्ये असणार की शेवट असणार आहे ते मी आता सांगणार नाही, पण लई सोपा प्रश्न असणार. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंटमध्ये सांगेल का नाही त्यांच्यासाठी गिफ्ट असणार आपला गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उत्तर कमेंटमध्ये करा आणि जिंका आपला गावाकडची टेस्ट मसाला. आणि आता करूयात सुरुवात आपल्या या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना मस्त आरोग्यासाठी पौष्टिक असणार आणि झटपट होणारी रेसिपी बनवणार आहोत. ते म्हणजे ना आज आपण ज्वारीच्या पिठापासून एक नाश्ता बनवणार आहोत. तर ते नाश्ता बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण त्यासाठी घेतलेले आहे इकडे ज्वारीचं पीठ घेतलेले आहे आणि इकडे जिरं मोहरी घेतलेले आहे आणि इकडे बघा कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, मीठ, देशी हळद पावडर घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे, आपल्या घरचं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि इकडे आपण थोडंसं हिरव्या मिरची पण घेतलेली आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपण इकडे एक कांदा घेतलेला आहे, तर आपण एक कांदा चिरून घेऊया. बघा, आता आपल्याला कांदा आहे ना असं बारीक चिरून घ्यायचं, तर मी बारीक असं चिरून घेते. हे बघा, आता आपण इकडे हिरव्या मिरची घेतलेली आहे, हिरव्या मिरची सुद्धा आपण आहे ना चिरून घेऊया. आणि आपण आहे ना यामध्ये आहे ना कांदा लसूण मसाला सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे इथं थोडंसं आहे ना मी मिरची वापरणार आहे. हे बघा, आता आपण चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ना इकडे मातीच्या भांडीमध्ये ना मी पाणी घेतलेले आहे. अगोदर आपण थोडंसं पाणी आहे ना गरम करून घेऊया. हे बघा, आता पाणी गरम झालेले आहे. आता आपण आहे ना खाली काढून घेऊया. मी इथंच बाजूला ठेवते आणि आपण दुसरं एक भांडा आहे ना आपण चुलीवरती ठेवूया. आणि ह्यामध्ये आहे ना मी थोडंसं तेल घालते. थोडंसंच आपल्याला आहे ना तेल घालून हे ज्वारीचं पीठ आहे ना आपल्याला ते भाजून घ्यायचं. त्यासाठी आपण एक चमचाभरच आपण तेल सोडूया आणि आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण इकडे ज्वारीचं पीठ घेतलं होतं ना, पीठ घालायचं. हे बघा, आता आपण तेल सुद्धा गरम झालेले आहे. तर आता आपण इकडे आपण हे ज्वारीचं पीठ घेतलं होतं ना ते घालूया आणि चांगलंच आपल्याला आहे ना असं तेल घालून हे ज्वारीचं पीठ आहे ना आपल्याला परतून घ्यायचं.
पूर्ण असं आपल्याला आहे ना असं तेल घालून आपल्याला परतून घ्यायचं. थोडंसं तेल जास्त लागतंय पण चांगलं असं परतलं आहे ना म्हणजे नाश्ता सुद्धा चांगला असं होतोय तयार. त्यामुळे असं आपल्याला हे परतून घ्यायचं चांगलं. थोडंफार कलर बदलूसपर्यंत ना आपल्याला हे परतून घ्यायचं. हे बघा असं आपण आहे ना थोडंफार कलर बदलूसपर्यंत आहे ना आपण हे ज्वारीचं पीठ आपण भाजून घेतलेले आहे. आणि ह्यामध्ये आपण थोडंसं ना अजून एक चमचाभर आपण तेल घालूया, म्हणजे चांगलं असं आहे ना पीठ भाजला जाईल. असं आपल्या ह्या पद्धतीने चांगलं असं पीठ भाजून घ्यायचं. आपण किती भाजून घेतो ना तेवढं आपल्याला खाताना चविष्ट लागतो. त्यामुळे असं आपल्याला आहे ना सारखं असं पलटी करत करत आहे ना असं आपल्याला भाजून घ्यायचं. जरा सुद्धा हे पीठ आहे ना आपल्याला कच्चे राहून द्यायचं नाही. असं आपल्याला सगळं असं पलटी करत करत आपल्याला हे भाजून घ्यायचं. हे बघा आता आपण हे ज्वारीचं पीठ आहे ना चांगलं असं भाजून घेतलेले आहे. असं आपण तेलामध्ये भाजून घेतल्यामुळे ना मस्त सुगंध पण सुटलेले आहे आणि पूर्ण असं कलर बदलूसपर्यंत आहे ना आपण हे चांगलं असं भाजून घेतलेले आहे. असं आपण खमंग भाजून घेतलं ना आपला नाश्ता सुद्धा खमंग होतोय. बघा आता आपण हे काढून घेऊया. एका ताटामध्ये ना मी सगळे पीठ आहे ना काढून घेते. तर आपण हेच आहे ना परत आपण चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये आहे ना आपण आता तेल घालूया. आपल्याला आता फोडणीसाठी आहे ना तेल घालायचं. एक दोन चमचा तेल घालते. तेल आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना जिरं मोहरी घालूया. हे बघा आता जिरं मोहरी सुद्धा चांगलं असं तडतडलेले आहे. असंच आपल्याला ना फोडणी चांगलं असं बसायला पाहिजे. आणि इकडे आपण एक कांदा मिरची बारीक चिरून घेतलं. हे बघा आता आपण कांदा मिरची घातलेली आहे आणि आपल्याला कांदा मिरची आहे ना आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं. पूर्ण थोडंसं मऊ होईपर्यंत ना आपण हे भाजून घेऊया. पूर्ण आपल्याला मऊ झाल्यावरच आपल्याला दुसरा मसाला घालायचा आहे. आणि कांदा आहे ना आपल्याला थोडंसं जास्तच वापरायचं. आपण हे कांदा जास्त वापरला ना आपला नाश्ता सुद्धा चांगला असं तयार होतो. त्यामुळे असं आपल्याला थोडंसं कांदा पण जास्त वापरायचा. हे बघा आता कांदा सुद्धा आहे ना चांगलं असं परतलेले आहे. आता आपण इकडे कच्चे शेंगदाणे घेतलं होतं ना ते घालूया आणि हे कांदा बरोबर आपण थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं. तुम्ही शेंगदाणे आहे ना भाजून घेतलं तरी पण चालते, अगोदर भाजून घ्यायचं मग आपण घालायचं. मी इथं काही शेंगदाणे वगैरे भाजून घेतले नाही, तसंच घातलेले आहे.
आणि इथं आपण असं शेंगदाणे कच्चे घातलं ना आणि खाताना पण मस्त लागतो कच्चे शेंगदाणे, त्यामुळे तर मी शेंगदाणे कच्चेच घातलेले आहे. हे बघा आता कांदा वगैरे पूर्ण असं मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर घालूया. आपले देशी हळद पावडर आहे ते घालते. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत आपले घरचं कांदा लसूण मसाला, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं हे डंकामध्ये कुठलं आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थाला मसाला चालतो. आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही, चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणी ठेवायचं. आपल्याला किती मसाला पाहिजे ना तेवढा असं आपण घालायचं. आणि तुम्हाला पण लागलं ना आपला व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना मसाला घरपोचच मिळेल. तर आपण सगळे एकजीव करून घेऊया. बघा आता मसाला सगळा आपण परतून घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. बघा आता आपण इकडे पीठ आहे भाजून घेतलं होतं ना ते घालायचं आणि चांगलंच आपल्याला हे मसाल्यामध्ये आहे ना एकजीव करून घ्यायचं. बघा आता आपण मसाल्यामध्ये आहे ना चांगलंच आहे ना सगळे एकजीव करून घेतलेले आहे. हे बघा असं आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. आपण ते मगाशी गरम पाणी करून घेतलं ते आता आपण घालूया. थोडंसं घालायचं आणि सगळं आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं. किती पाणी मुरते ना तेवढंच आपल्याला आहे ना ह्यामध्ये घालायचं. अजून थोडंसं मी गरम पाणी घालते. गरम पाणीच घालायचं, गार पाणी घालायचं नाही. हे बघा आता आपण चांगलंच आहे ना सगळे पाण्यामध्ये गरम पाणी घालून एकजीव करून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण एक दोन मिनिटच ठेवूया, म्हणजे वाफ्यावरती ना पूर्ण पीठ मऊ होईल, त्यासाठी आपल्याला दोन मिनिटं ठेवायचं. हे बघा आता दोन मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं सुटसुटीत आहे ना तयार आहे आपला नाश्ता. आणि ह्यामध्ये आहे ना तुम्ही कोथिंबीर पण घालू शकताय. मस्त असं सुटसुटीत आहे नाश्ता तयार होतोय. असं आपण थोडंसं गार झालं ना परत हे परत सगळे ना असं सुटसुटीत तयार होतात. आणि तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने एकदा करून बघा, सगळ्यांनाही खूप आवडेल आणि आपल्या आरोग्यासाठी पण आहे ना खूप चांगला आहे आणि फायदेशीर सुद्धा आहे. असं आपण सारखं सारखं आपण रवा आणि पोहे वगैरे करून आपण खायचं कंटाळा आला असेल ना थोडंसं आपल्याला आहे ना, आणि घरच्या साहित्यात हे झटपट होणारे रेसिपी आहे. ज्वारीच्या पिठापासून हे मस्त असं नाश्ता तयार होतोय आणि कळणार पण हे ज्वारीचं पीठ आहे का पीठ आहे का, का दुसरे काय आहे. आणि त्यामध्ये ना तुम्ही पण असं एकदा करून बघा आणि कसं होतंय ना आपल्याला जरूर कमेंटमध्ये कळवा. आता मस्त नाश्ता तर तयार झालेले आहे आणि आपण ते पीठ भाजून घेतल्यामुळे ना मस्त सुगंध पण सुटलेले आहे.
आपण किती पीठ भाजून घेतो ना तेवढं आपलं हे नाश्ता आहे ना मस्त तयार होतोय आणि सुगंध पण सुटतोय आणि त्यामुळे ना सगळेजण आवडीने खातात. त्यामुळे आपण पीठ भाजून घेताना थोडंसं आहे ना वेळ गेला तरी वेळ जाऊ दे, पण आपल्याला पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं. हे बघा आता मी खाली काढून घेते. बघू शकताय मस्त कलर सुद्धा चांगला आलेला आहे आणि असं सुटसुटीत पण झालेले आहे. अजून थोडंसं तुम्ही ठेवलं ना अजून हे पूर्ण असं सुटसुटीत होते. कसं गार होते ना तेवढं हे पूर्ण असं सुटसुटीत होणार. हे बघा मस्त आहे ना ज्वारीचं पिठापासून हे मस्त आपण नाश्ता तर बनवून घेतलेले आहे, मस्त असं तयार झालेले आहे. हे बघा आता परत मस्त सुटसुटीत झालेले आहे. आता आपण आहे ना इकडे आपण प्लेट घेतलेले आहे, प्लेटमध्ये आपण खायला घेऊया. पूर्ण असं मोकळं मोकळं आहे ना सुटसुटीत होतोय. हे बघा आता आता हे खाण्यासाठी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण असं मऊ लुसलुसीत आहे ना हे तयार आहे.
तर मंडळी मस्तपैकी ज्वारीच्या पिठापासून खमंग असा नाश्ता तयार झालाय आणि फव कसं असते की नाही अगदी तसेच ह्याला का नाही सगळी कृती आहे. पण मंडळी चव काय बघताय आता मी का नाही मगाशी बनवत तिथं जरा म्हणलं दे बघूया चव, मला दम निघा ना हो, म्हणून मंडळी का नाही आता पण पाठदेशी प्रश्न विचारतो बघा. आजच्या या नाश्त्यामध्ये का नाही जे शेंगदाणे वापरलेले आहेत ते कच्चे शेंगदाणे आहेत का भाजून वापरलेले आहेत, याचं बरोबर उत्तर कमेंट करा. आणि जिंका आपला गावाकडची टेस्ट मसाला. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, ह्या नाश्त्यामध्ये जे शेंगदाणे वापरलेले आहेत ते भाजून वापरलेले आहेत का कच्चे वापरलेले आहेत, ह्याचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळे लवकर मंडळी का नाही कमेंट करा. आणि आता मी बी लवकर खायला चालू करतो बघा, हाय गरम तवर ताव मारतो, होय की नाही?
होय जरा हे घ्या हो, चमचा देऊ का हो?
हो, चमचा कशाला, आपला हात आहेत की, हात चांगला आहे तोवर काय गरज नाही बघ.
<laughs> हो
आणि कसं चमच्यापेक्षा आपलं आपल्या हातानं खाल्लेलं कधी बी चांगलं.
हो.
तर मंडळी खायला चालू करतो. कारभार नाही, तू काय करता करता खाल्ल्यास का काय?
हो <laughs> नाही नाही घेतो मी नंतर.
मग घे की वाढून.
घ्या.
हा चला मंडळी या नाश्त्याला या.
हा कसं झालंय सांगा.
होय होय,
हे वाटतंय का ज्वारीचं पिठाचं आहे म्हणून?
खरं नाद गोळा केलीस की
होय.
नवीन शोध लावलीस का काय? म्हणजे एक नंबर नाश्ता झाला बरं का. खरं म्हणजे प्लेट भरून दिल्या नाश्ता म्हणून, खरं हे जेवणासारखं आहे बघा, एकदम पोट भरून होणार बघा हे.
चांगलं झालं का पण मस्तच.
होय, म्हटलं सारखं सारखं तेच नाश्ता करण्यापेक्षा आपण थोडंसं वेगळं केलं तर कसं वाटते.
हम्म होय,
आणि मस्त असं सुटसुटीत पण होते आपण भाजून घेतल्यामुळे पीठ.
आवडलं आपल्याला.
हो, तुम्हाला वाटते का ज्वारीचं पिठाचं आहे म्हणून?
हम्म नाही नाही. तर मंडळी मस्त झालंय, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि खाऊन बघा. मी सांगतोय ते खरं तवाच वाटेल जेव्हा तुम्ही करून खाणार आहे, होय का नाही?
होय,
आता मी जरी म्हणलो लय भारी झाले लय भारी झाले, तरी पण तुम्ही करून बघितलं असतं तरच तुम्हाला आवडणार आहे. चला, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा, व्हिडिओला आपला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हां चला मंडळी, भेटत राहूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.